नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम dinvishesh. आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिवस हा संयुक्त राष्ट्राने जागतिक पातळीवर स्थलांतरितांच्या मुद्द्याकडे लक्ष वेधण्यासाठी साजरा केला जातो. दरवर्षी 18 डिसेंबर रोजी हा दिवस साजरा केला जात आहे. या दिवशी स्थलांतरितांच्या हक्कांची चर्चा होते आणि त्यांच्या योगदानाची दखल घेतली जाते. हा दिवस केवळ एक दिवस नाही, तर स्थलांतरणाच्या जटिल प्रक्रियेबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा आणि स्थलांतरितांच्या हक्कांचे रक्षण करण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. स्थलांतरितांना भेदभाव, शोषण आणि सामाजिक एकीकरणाच्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्यांच्या मुलांना शिक्षण मिळवण्यात अडचणी येतात आणि त्यांना आरोग्य सेवांचा पुरेसा लाभ मिळत नाही. या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येऊन एक अधिक समावेशक आणि मानवीय जग निर्माण करण्यासाठी काम करू शकतो. भारत हा विविध धर्म, भाषा आणि संस्कृतींचा देश आहे. येथे मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन असे अल्पसंख्याक समुदाय आहेत. भारतीय राज्यघटनेत या सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत, परंतु अनेकदा अल्पसंख्याक समुदायांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते. आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक अधिकार दिवस हा प्रत्येक वर्षी 18 डिसेंबरला साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक अधिकार दिवस हा केवळ एक दिवस नसून अल्पसंख्याक समुदायांच्या हक्कांबद्दल वर्षभर चर्चा करण्याची आणि त्यांच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासास प्रोत्साहन देण्याची एक संधी आहे. या दिवसाच्या निमित्ताने सरकार, गैरसरकारी संस्था आणि नागरिक समाज अल्पसंख्याक समुदायाच्या समस्यांवर चर्चा करतात आणि त्यांच्या अधिकारांचे रक्षण करण्यासाठी उपाययोजना करतात. संयुक्त राष्ट्रांनी 1992 मध्ये धार्मिक, भाषिक, राष्ट्रीय किंवा जातीय अल्पसंख्याकांच्या हक्कांवरील घोषणापत्र स्वीकारले होते. या दिवसाच्या निमित्ताने अल्पसंख्याक समुदायांच्या समस्यांच्या दिशेने लक्ष वेधले जाते आणि त्यांच्या समावेशक विकासासाठी प्रयत्न देखील केले जातात. प्रोजेक्ट स्कोर हा जगातील पहिला संचार उपग्रह होता. 18 डिसेंबर 1958 रोजी हा उपग्रह अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला. या उपग्रहाद्वारे पहिल्यांदाच उपग्रहाद्वारे आवाज पाठवण्याचा प्रयोग यशस्वी पद्धतीने पार पडला. स्कोर उपग्रहाला एक टेप रेकॉर्डर जोडला गेला होता. या टेप रेकॉर्डरवर अमेरिकेच्या राष्ट्रपती आयझेनहावर यांचे ख्रिसमस भाषण रेकॉर्ड केले गेले होते. हे भाषण उपग्रहाद्वारे जगभर प्रसारित करण्यात आले. हे पहिल्यांदाच होते जेव्हा उपग्रहाद्वारे आवाज प्रसारित करण्यात आला होता. स्कोर प्रोजेक्टमुळे उपग्रह तंत्रज्ञान आणि संचार तंत्रज्ञानात मोठा विकास झालेला आहे. या प्रोजेक्टने संचार क्रांतीला जन्म दिला. आज आपण ज्या प्रकारे उपग्रहांचा वापर दूरसंचार, टेलिव्हिजन प्रसारण आणि इंटरनेटसाठी करतो, त्याचे श्रेय प्रोजेक्ट स्कोरला जाते.
प्रोजेक्ट स्कोर हा उपग्रह संचार क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. या प्रोजेक्टने उपग्रह संचार तत्वज्ञानाचा विकास केला आणि आज आपण ज्या प्रकारे उपग्रहांचा वापर करतो त्याचे बीज याच प्रोजेक्टमध्ये पेरले गेले. Bhukhari Thakur यांचा जन्म 18 डिसेंबर 1887 रोजी बिहारच्या सारण जिल्ह्यातील कुतुबपूर या गावात झाला होता. एका सामान्य कुटुंबात जन्मलेले Bhukhari Thakur लहानपणापासूनच कला आणि साहित्यात रस घेत असत. त्यांच्यातील कलाकारांची प्रतिभा लवकरच उफाळून आली आणि त्यांनी भोजपुरी साहित्य क्षेत्रात अतुलनीय योगदान दिले. त्यांचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या कमकुवत होते, तरीही Bhukhari Thakur यांनी कधीही आपल्या परिस्थितीला शाप दिला नाही. उलट त्यांनी आपल्या कष्टांनाच आपल्या यशांचे साधन बनवले. लहानपणापासूनच Bhukhari Thakur यांचे मन कला आणि साहित्यात रममाण होते. त्यांनी भोजपुरी भाषेतील लोकगीते, दोहे, नाटक इत्यादींचा अभ्यास केला आणि स्वतःही अनेक रचना केल्या. त्यांच्या रचनांमध्ये ग्रामीण जीवनाची, समाजातील समस्यांची आणि प्रेमाची भावना प्रकर्षाने दिसून येते. Bhukhari Thakur यांनी भोजपुरी साहित्यात असे अनेक योगदान दिले की त्यांना भोजपुरीचे शेक्सपियर असे संबोधले जाते. त्यांनी भोजपुरी भाषेला एक नवीन उंची प्रदान केली. त्यांच्या नाटकांमध्ये समाजातील विविध समस्यांवर प्रकाश टाकण्यात आला होता. त्यांच्या रचनांमध्ये सामान्य माणसांची भावना प्रकट होत होती. एडविन हार्वर्ड आर्मस्ट्रॉंग यांचा जन्म 18 डिसेंबर 1890 रोजी पेन्सिल्व्हेनिया, अमेरिका येथे झाला. ते एक प्रसिद्ध अमेरिकन इंजिनियर आणि शास्त्रज्ञ होते. त्यांनी रेडिओ क्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण शोध लावले आणि आधुनिक रेडिओ प्रसारणाची पायाभूत संरचना उभारण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आर्मस्ट्रॉंग यांना सर्वात जास्त ओळखले जाते ते फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन म्हणजेच FM रेडिओचा शोधकार म्हणून. त्यांनी 1933 मध्ये FM radio पद्धत विकसित केली. आर्मस्ट्रॉंग यांनी केवळ FM रेडिओच नव्हे तर रेडिओ क्षेत्रातील अनेक इतर शोध लावले. त्यांनी सुपर हेटेरोडाईन रिसीव्हर आणि रिजनरेटिव्ह सर्किट यांसारख्या तंत्रज्ञानांचा विकास केला, ज्यामुळे रेडिओ प्रसारण अधिक प्रभावी बनले. आर्मस्ट्रॉंग यांचा मृत्यू 31 जानेवारी 1954 रोजी न्यूयॉर्क सिटीमध्ये झाला. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे कार्य रेडिओ क्षेत्रात अजूनही प्रासंगिक आहे.